कापडशिंगी यात्रेत अवैध धंद्यांचा सुळसुळाट, वेश्या व्यवसाय, तिथली भवरा दारू खुलेआम, बीड जमादाराचे दुर्लक्ष की मूकसंमती? सेनगाव पोलीस निरीक्षकांचा स्पष्ट इशारा, कडक कारवाई अटळ. सेनगाव तालुक्यातील कापडशिंगी यात्रेत अवैध धंद्यांचा अक्षरशः सुळसुळाट सुरू असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. यात्रेच्या नावाखाली वेश्या व्यवसाय, तिथली भवरा, अवैध दारू विक्री, जुगार हे सर्व प्रकार खुलेआम सुरू असून यामुळे यात्रेच्या पवित्रतेला गालबोट लागेल अशी चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे हे सर्व प्रकार गैरप्रकार उघडपणे सुरू असतानाही संबंधित बीट जमादाराकडून कोणतीही ठोस कारवाई करीत नसल्याने गंभीर प्रश्न आता उपस्थित होतोय. इतके प्रकार सुरू असताना पोलीस यंत्रणा नेमकी काय करते असा संतप्त सवाल भाविक व ग्रामस्थांमधून उपस्थित केला जातोय. रात्रीच्या अंधारात यात्रेत अवैध धंद्यांच्या अड्ड्यात होत असल्याचं चित्र सुरू आहे. त्यामुळे यामध्ये यात्रेमध्ये दर्शनासाठी घेण्यासाठी कुटुंबासह आलेल्या भाविकांमध्ये अस्वस्थता आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बीट जमादाराच्या दुर्लक्षामुळेच हे प्रकार बळावत असल्याची चर्चाही परिसरात जोर धरू लागली आहे. या संपूर्ण प्रकरणावर सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी I यांनी ठाम व स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मी सेनगाव तालुक्यातील कोणत्याही यात्रेमध्ये कोणत्याच प्रकारचे अवैध धंदे चालू देणार नाही. जर कुठे वेश्या व्यवसाय, जुगार, दारू किंवा अन्य अवैध धंदे सुरू असल्याचे आढळले तर संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असेही खडसावून सांगितले. यावेळी पी I यांच्या या इशाऱ्यानंतर कापडशिंगी यात्रेत अवैध धंदे बंद असतील असे असताना मात्र दुसरीकडे कापडसिंगी यात्रेत अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यावर सेनगाव पोलीस कारवाई का करीत नाही? एकीकडे हिंगोली जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी हिंगोलीचे कर्तव्य दक्ष पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे सर यांनी अवैध धंदे चालकावर कारवाया करत आहेत. यामुळे जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित असताना मात्र त्यांच्या पाठीमागे काही पोलीस ठाणे हद्दीतील गावात बीड जमादार यात्रेत अवैध धंदे चालकासोबत हात मिळवणी करून स्वतःचा खिशा भरून वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहे आणि अवैध धंदे चालकांना रान मोकळे करून देत असल्याचा प्रकार उघड झालाय. यावर पोलीस अधीक्षक काय कारवाई करणार अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
काय पाहुणे?
हॅलो. ठीक आहे ना? ठीक आहे. हॅलो.
किती खर्च आहे तुमचा? हां, पाचशे.
कापडसिंगी या ठिकाणी अ, यात्रा सुरू आहे. त्या ठिकाणी अ, असे कोणतेही अवैध धंदे नाही. त्या ठिकाणी काही दारू विक्री असेल किंवा अन्य कोणती जर मिळून आले तर आम्ही त्या ठिकाणी धडक कारवाई करत आहोत. सध्या तरी आमच्या भागात असा कुठेही काही प्रकार नाही. आज सध्या तरी आजच्या आमच्या निदर्शनात नाही किंवा माहितीच नाही आहे. जर असं काही आढळून आलं तर आम्ही वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे नक्कीच त्यावर कडक कारवाई करू.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.